हाय हॅलो नमस्कार. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत फावल्या वेळेमध्ये किंवा रिकाम्या वेळेमध्ये कोणची अशी हलकी कामं आहेत ती आपण करावीत किंवा कोणची अशी पटकन कामं होणार आहेत ते आपण पाहणार आहोत. तो व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि काही आयडियाज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्याजणी? मजेत ना? I hope तुम्ही सगळ्या मजेत असणार. चला तर जास्त वेळ न घेता आता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर बघा, बेसिंग तर आपण रोजच घासतो, रोज 2 ते 3 वेळा आपलं बेसिंग घासून होतं. पण कधी कधी ना ते खूप काळपट पडतं, खूप असं तेलकटसारखं दिसतं आणि काळपट दिसतं. तेव्हा काय करायचं, आपल्याकडे जेव्हा फावला वेळ असेल तेव्हा ना कधीतरी हार्पिकने तुम्ही धुवत जा, खूप छान निघतं, एकदम चकाचक आणि एकदम पांढरं शुभ्र निघतं. हार्पिक टाकायचं आणि त्याच्यानंतर थोडंसं 1-2 मिनटं ठेवायचं त्याला आणि नंतर ब्रशनेच घासायचं. हा माझ्याकडे दात घासायचा ब्रश आहे, याच्यासाठीच तो वापरते. नेहमी ब्रशने घासा, हात त्याला लावू नका, कारण की हे खूप हानिकारक असतं हार्पिक, त्यामुळे नेहमी ब्रशने घासा. आणि त्याचबरोबर नळालासुद्धा मी कोलगेट लावून घेतले, अगदी छान निघतो नळसुद्धा. त्यामुळे कधीतरी हार्पिकने आपण बेसिंग धुतलं ते एकदम पांढरं शुभ्र निघतं. आणि हा ब्रशचाच वापर करा, हाताने धुवू नका. तर पहा, इथे बेसिंग धुवून झालेलं आहे आणि किती स्वच्छ निघले. अगोदर कसं होतं आणि आत्ता कसं आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर टीप आवडत असतील ना तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंट देखील करा. त्यानंतर बघूयात, बघा आपले मसाले कधी कधी काय होतं ना, जिरे मोहरी अचानकच संपतात आणि मग आपल्याला टिफिन बनवायची गडबड असते आणि तो किराणाच्या सामानामधून काढणं तर वेळेवर काही गोष्ट भेटतच नसते आपल्याला. तर त्यामुळे काय करायचं, रिकामा जर वेळ असेल, आपला मसाला खाली झाला असेल थोडाफार तर भरून ठेवायचं. जर जास्तच खाली झाला असेल तर ते एखादी डब्बी काढून घासायची व्यवस्थित. तर मी अशी रिकाम्या वेळेत हे मसाले भरून ठेवते. अगोदर मला असंच व्हायचं, मध्येच काहीतरी संपायचं आणि मग तो किराणाच्या डब्यातून काढा वगैरे, त्याला वेळ लागायचा आणि कधी कधी सापडत पण नव्हतं. म्हणून काय करायचं, रिकाम्या वेळेत ना ह्या अशी कामं करायला लागले मग, म्हणजे कसं घाई गडबडीच्या वेळेत टेन्शन येत नाही आणि कुठलीही घाई गडबड अशी होत नाही आणि शोधाशोध आपल्याला सकाळी सकाळी करावं लागत नाही किराणाच्या डब्यामध्ये. तर पहा, छान असं भरून ठेवायचं, व्यवस्थित झाकण लावून ठेवायचं, म्हणजे आपली गडबड होणार नाही. त्यानंतर पहा, अशा ना आपल्याकडे बऱ्याच जणांकडे खूप साड्या असतात, आपण त्या कधी घालतच नाही, त्यांना कधी पाहतच नाही. तर कपाटात ठेवून ठेवून की नाही त्यांना असे पिवळसर डागे पडायला लागतात, आपल्याला कळतसुद्धा नाही की ते डागं कशाचे पडलेत. असं माझ्यासोबत खूपदा झालेलं आहे. म्हणून मी काय करते, रिकामा वेळ माझ्याकडे असेल ना तर साड्या काढते व्यवस्थित सगळ्या. तर ही तरी मी धुतलेली साडी आहे. जसे साडी जसं कपाटामधून साड्या काढायच्या आणि त्या सुकायला टाकायच्या उन्हामध्ये, 1-2 म्हणजे एखादा तास 2 तास सुकवायच्या त्या उन्हामध्ये. छान अशा सुकल्या की नंतर घडी घालून कपाटामध्ये ठेवायच्या. तुम्हाला जर इस्त्री करता येत असेल, प्रॉपर इस्त्री करता येत असेल तर जरूर साड्यांना इस्त्री करा. जसं की मी माझ्या कुर्तीजला वगैरे इस्त्री करून ठेवत असते, म्हणजे घाई गडबडीच्या वेळेत मला कुठे जायचं असेल बाहेर तर पटकन मी माझ्या इस्त्रीचा ड्रेस घालून मी जाते. म्हणजे घाई कसं, म्हणजे कधी कुठे जायचं असेल ना, वेळ नसेल तर बिना इस्त्रीचे कपडे मला घालून न जाता मी छान अशी इस्त्री करून, इस्त्री केलेले कपडे असतात ठेवलेले ते घालून जाते व्यवस्थित.
तर माझ्याकडे आज ड्राय एरियामध्ये ऊन नव्हतं, इथे होतं, तेव्हा मी इथे सुकायला टाकली. त्यानंतर आपल्याकडे असे ड्रॉवर, एक तरी ड्रॉवर असा असतोच प्रत्येकाच्या घरामध्ये, ज्यामध्ये न लागणारी वस्तू असतात किंवा कधीतरी लागणाऱ्या वस्तू असतात. तर माझा हा ड्रॉवर असाच आहे, कधीच ह्या म्हणजे कधीतरी कामं ह्या वस्तू येतात किंवा मग एखादी वस्तू असेल अशी कुठे टाकू तर टाका त्या ड्रॉवरमध्ये असं होतं. तर तो खूप जास्त फुल झाला होता, आज वेळ होता, आज काही घरातली कामं नव्हती मला, त्यामुळे म्हटलं की चला हा ड्रॉवर आपण क्लीन करूयात. आणि झटपट होणारं असतं, पण आपल्याकडे याच्याकडे कधी कधी दुर्लक्ष होऊन जातं आणि लागला किती मला वेळ, जास्तीत जास्त मला तिथे 2 ते 3 मिनटं लागले असेल त्याला क्लीन करायला. त्या काही काही सामान असे असतात की ते फेकून द्यायचे असते तरी आपण जपून ठेवतो. तर मी काय करते, न लागणारं सामान पटकन फेकून देते, जे कामं येणार नाही कधीच. आणि असा ड्रॉवर मी हा स्वच्छ इथे छान करून ठेवलेला आहे, खाली पेपर वगैरे टाकल्यानंतर ठेवला आहे. तर पहा, आपल्या घरात अशी ज्वेलरी वगैरे असते सगळ्यांकडेच. तर काय होतं, ज्वेलरी आपण जर नीट नाही ठेवली तर तिला काळपटपणा येतो किंवा ती खराब होते आणि ज्वेलरी कानातली एकीकडे हे एकीकडे मग सापडत नाही. त्यामुळे अशी व्यवस्थित रिकाम्या वेळेमध्ये करून ठेवायची, पॅकेटमध्ये वगैरे घालून ठेवायची. आणि जेवणाची तयारी सगळ्याच महिलांसाठी उपयोगी आहे हे. बघा, खूप सकाळचे घाई गडबड असते आणि लसूण सोलायला फार वेळ लागतो मला तरी, त्यामुळे मी लसूण वगैरे ना व्यवस्थित सोलून ठेवते. असा तो लसूण मला 8 दिवस तरी जातो किंवा मग 2-3 दिवस जातो. हा कमी आहे, 8 दिवसाचा 10 दिवसाचा लसूण मी सोलून ठेवते. पाण्यात भिजून लसूण ठेवला की तो अगदी लवकर सोलला जातो. त्यानंतर शेंगदाणे वगैरे भाजून ठेवायचे व्यवस्थित, म्हणजे कसं शेंगदाण्याचं कूट करून ठेवा किंवा काही असे भाजून ठेवा, पोह्यामध्ये कामं येतात असे भाजून ठेवले शेंगदाणे आपल्याला, किंवा कुठलंही कूट करायचं असेल तेव्हा आपल्याला हे पटकन आपल्याला भाजीमध्ये टाकता येतात वाटून आपण ठेवल्यानंतर. त्यानंतर हे सगळे कूटचा, लसूणचा डब्बा, लसूणच्या पेस्टचा डब्बा असे एका याच्यामध्ये ठेवते ट्रेमध्ये, म्हणजे कसं पटकन एकदाच मला सगळे एकदाच घेता येईल, मला सारखं सारखं एक एक डब्बा काढायला मला फ्रीज उघडावं नाही लागणार. त्यानंतर बघा, संडेच्या दिवशी की नाही आमच्याकडे नॉनव्हेज असतं. नॉनव्हेज आणि संडे म्हटला की खूप जास्त कामं असतात, त्यामुळे असं वाटतं संडे की सुट्टीचा दिवस, पण नाही, संडेच्या दिवशी मला खूप कामं असतात. त्यामुळे ना मी असा मसाला वाटून ठेवते, जेणेकरून मला संडेची धावपळ होणार नाही आणि मला यूट्यूबसाठी थोडाफार तरी वेळ देता येतो मग. तर पहा, मसाला जास्त दिवस टिकण्यासाठी काय करायचं, मसाला छान बारीक असा वाटून घ्यायचा, शक्यतो पाणी जास्त नाही टाकायचं. त्यानंतर तव्यामध्ये तेल घ्यायचं आणि नंतर त्यामध्ये तेल छान गरम झालं की मसाला छान असा परतून घ्यायचा. तुम्हाला चटणी वगैरे पण याच्यामध्ये टाकायची असेल ना, जसं मिरची पावडर वगैरे जे तुम्ही चिकनच्या भाजीला किंवा कुठल्याही भाजीला असा मसाला वापरता, तो टाकून छान तेल सुटेपर्यंत फ्राय करून घ्या. बघा, 8 ते 15 दिवस हा मसाला अजिबात खराब होत नाही. मग कुठली पण ग्रेव्ही आपल्याला बनवायची असेल, कुठली पण भाजी आपल्याला बनवायची असेल मसाल्याची, तर आपण पटकन मसाला वापरू शकतो.
तर मैत्रिणी, रिकाम्या वेळेत जर तुम्ही ही कामं केली ना, आपली हलकी फुलकीच ही कामं असतात, पण घाईगडबडीच्या वेळेस हीच खूप आपल्याला ताण देणारी असतात. त्यामुळे रिकाम्या वेळेत ही कामं केली तर आपला आठवडा पूर्ण निवांत जातो. मग टिफिनलाही आपली घाईगडबड होत नाही किंवा टेन्शन येत नाही. मग कितीही कामं असू द्या, आपल्याला जेवण बनवायला खरंच कधी कधी चिडचिड होते, तीसुद्धा आपली होत नाही अशी तयारी जर आपण करून ठेवली तर. त्याचबरोबर आपलं घर देखील क्लीन राहतं. तर बघा, पटकनी मसाला असला ना की असं मी पटकन कुठचीही मला भाजी करायची असेल तर माझी भाजी चिकनची असेल किंवा अंड्याची वगैरे असेल, कुठल्या अजून काळ्या वाटणाची असेल, ती पटकनी होते. चिकन म्हटलं ना की माझ्याकडे असतं सुका चिकन आणि चिकन ग्रेव्ही, त्यामुळे मला वेळ लागतो, पण अशी तयारी असली की झटपट होतं. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंटद्वारे कळवा आणि कमेंट प्लीज करत जा की माझे व्हिडिओ आवडतात की नाही, कारण की तुमची एक कमेंट मला खूप प्रोत्साहन करते पुढचे व्हिडिओ बनवायला. कारण तुमच्या कमेंट नाही आल्या ना तर मग असं वाटतं की खरंच माझे व्हिडिओ चांगले नाहीत का, खरंच बनवू की नको, कारण की एक व्हिडिओ बनवायला मैत्रिणींनो खूप मेहनत लागते बघा. त्यामुळे कमेंट करत जा आणि काही चुकत असेल ते देखील सांगा. चला पुन्हा एकदा भेटूयात नवीन व्हिडिओसोबत नवीन माहितीसोबत. सध्यासाठी बाय बाय.